एक महाराष्ट्रमधला कार्यक्रम या ठिकाणी आता लागू सुरू होते. आतापर्यंत कोणत्याच कलाकाराने न केलेला कार्यक्रम आहे आणि ही फार मोठी अवघड कला आहे, कारण ह्या कलेला शिकवणारे कोणीच नाही. पण काय म्हणतात, साधू संतांचा आशीर्वाद किती मोठा आहे. ज्यांचं या ठिकाणी सुंदरसं कीर्तन अगदी आपल्या सर्वांना समजेल अशा या सुंदरशा वाणीमध्ये त्यांनी या ठिकाणी जे काही सादर केलं, खरं मी महाराजांना कोटी कोटी धन्यवाद देतो. अतिशय सुंदरसं कीर्तन शास्त्रोक्त पद्धतीने यांना म्हणतात असं काही कीर्तन या ठिकाणी केलं. आणि म्हणून आज आपल्या या गावामध्ये हा पहिल्यांदाच कार्यक्रम आहे. फक्त आमचे आदरणीय हरिभक्तप्रायण बाळकृष्ण महाराज भोसले त्यांचं मनापासून स्वागत आहे. फक्त एक महाराजांचा मला फोन आला. आता काल आम्ही चार पाच दिवस मुंबईचा परिसरामध्ये कार्यक्रम करतो. फक्त काल मला फोन आला त्यांचा, फक्त त्यांच्या विनंती मानलो, त्यांनी फक्त केले हॅलो, मी आलो, बस एवढा शब्द. हॅलो हॅलो कुठून या, ठीक आहे, डोंगरतून या, येड्या बाजूने या, म्हणजे पुलाखाली या, मग तळ्यातून या, सेमच. आणि म्हणून एक आज वेगळा कार्यक्रम या ठिकाणी होतो. खरं या ठिकाणी साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आज आपल्या सर्वांच्या आशीर्वाद रूपाने या ठिकाणी हा जो काही अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सुंदर आयोजन गावकरीच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आणि अतिशय सुंदर हा सोहळा या ठिकाणी उद्या संपन्न होणार आहे. तसं पाहिलं तर आमचा हा बीड जिल्हा आहे, तो बीड जिल्हा आणि हा बीड तालुका. काय म्हणजे बघा योग मी बीड जिल्ह्यातून आलो आणि आखर बीड जिल्ह्यातून आलो, आखर बीडला चालू होतं. काय योग आहे बघा, तुमच्या गावाचं नाव बीड आणि आमचा जिल्हा तो बीड जिल्हा. कलाकाराची कमी नाही आमच्या जिल्ह्यात. हा आतापर्यंत काही जेवढे कलाकार तुम्हाला आतापर्यंत महाराष्ट्रामधून चित्रपटामधून मधून दिसले, ते मकर मानस काय फार मोठे कलाकार आहेत. आणि ज्यांचे विनोदाने विनोदी कीर्तन.
आपण ऐकत असतो. अर्थात हरिभक्तपरायण आमचे इंगळे महाराज, हा जे महाराष्ट्रभर त्यांची सध्या विनोद गाजतायत ते हरिभक्तपरायण
इंगळे महाराज. आणि म्हणून हे एक बीड जिल्हा हा कलाकार जिल्हा आहे. तर पाहूया आता एक पोरं कुठे आपलं आहे ना पोरं, मग हा येत होते कुठे गेले आहे ना, हा जमला जमला, हा बस. कारण पोरं आमच्या कार्यक्रम लागतो बरोबर. आणि आज या बीडच्या या धर्तीमध्ये म्हणजे या तालुक्याच्या धर्तीमध्ये हा पहिल्यांदाच कार्यक्रम आहे. फक्त महाराजांच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी हा सुंदर कार्यक्रम होतोय. आणि म्हणून खरं तर आपण तर आज या हिमालयाच्या कुशीत आहोत, बरोबर आहे. ज्यांनी कमी वयामध्ये ज्यांनी कमी वयामध्ये शत्रूला सोबी पोळ
असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक अर्थात शिवाजी महाराज की वा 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 वा, धर्मवीर संभाजी महाराज की वा वा वा, असे काहीतरी पाहिजे. हा, नाही तर काय करा, आम्ही इकडे मोठे वाढवा काय करा, जय शाबास, हा, असं मग हा तिथं म्हणजे कसं आहे, हा असा आवाज आला पाहिजे पाहिजे. आणि म्हणून साधू संतांच्या पदस्पर्शन पावलेल्या या सुंदरच्या भूमीमध्ये अर्थात आपल्या गावामध्ये हा पहिल्यांदाच कार्यक्रम आहे. म्हणून मी सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी धन्यवाद देतो. अतिशय आगळावेगळा कार्यक्रम महाराष्ट्रामधला एवढाच कार्यक्रम. हा, आता बाकीचे कलाकार कमी नाही, पण आज तोंडाने काय दिसतं काही वाद्य कुठे जरा तर आवाज दे मला भैया. वा वा, सुंदर साऊंड दिला एकदम ओके. वा वा. नाही तर बाकी ठिकाणी आम्ही काय करतो माहिती का, साऊंड सिस्टीम जर बरोबर नसेल तर आम्ही काय करतो, बाकी ठिकाणी म्हणजे साऊंड सिस्टीम जर बरोबर नसेल तर हे काय करायचं, हे वायर काढायचं आणि हा माईक खिशात ठेवायचा आणि वायर तोंडात बसायचे. बा तुम्ही तिकडून दणका वाढत आणि आम्ही काय दणक्यात खान काय आमच्या इकडं, आम्ही तिकडं आणि तुम्ही इकडं. वा वा, म्हणून अतिशय सुंदर साऊंड सिस्टीम आहे. तुमचंही मनापासून स्वागत आहे. म्हणून पाहूया या ठिकाणी आमचे आदरणीय हरिभक्तपरायण रुठे महाराज म्हणले की त्यांनी काल मला फोन केला आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी काही बोलू नाही मग त्यांना पैसे तर काही बोलू नाही. आता पैसे मला लोक काय काय देते त्यांना माहिती आहे, पण फक्त त्यांचं प्रेम हा आणि या ठिकाणी आल्यानंतर तुमचंही दर्शन आम्हाला मिळालं, घडलं, आपला सर्वांचा आशीर्वाद मिळाला. आणि म्हणून या ठिकाणी हा सुंदरसा कार्यक्रम एक महाराष्ट्रामधला एवढाच कार्यक्रम या ठिकाणी पखवाज नाही, तबला नाही, काही दिसतं कुठं, हा फक्त काही इथं इथं काही जादूटोणा नाही, काही नाही. हा पण एक सुंदरसा कार्यक्रम की तोंडाच्या साहाय्याने वाद्य कशी वाजतात. आणि म्हणून मला महाराज म्हटले की महाराज काहीतरी तुम्ही येत नाही, काही कलाकार घेऊन या. म्हणजे कलाकार कसे, मी एकटाच ओढतो. नाही नाही म्हणजे कलाकार आणा. आता हे कलाकार मी आणले नाही, पण ते कलाकार तुम्हाला दिसतील आवाजातून. पाहूया एक सुंदरसा कार्यक्रम. आणि म्हणून मी सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होतो आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. पाहूया एक सुंदरसा कार्यक्रम. हे कलाकार कोण आहेत पोरांनो तुम्ही ओळखायचा. आपापलं मेमरी कार्ड चालवा. मेमरी कार्ड मी कुठलं मोबाईलचं नाही हा डोक्यात, नाही तर मी मोबाईलला झटके मारतात आणि टाकता बिघडून चालेल उद्या मोबाईल शॉपीवर. तसं काही करू नका. पाहूया हे कलाकार कोण आहेत. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज आपल्या बीड गावामध्ये म्हणजे प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी सुंदर अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन आहे. बरोबर आहे भैया. तुम्ही कीर्तनकार होणार, मी छाती टोक सांगतो. अरे अरे अरे, पण काहीतरी वाजलं पाहिजे. गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, तलाठी भाऊसाहेब सर्वांना धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. पण आमचे दुसरे कलाकार इथे, त्यांना बोलू का? हा रामराम भाऊ.
राम राम. आता बरं आहे का तुमचं? आमचं तुमचं बरं म्हणजे आमचं बरं. मग काय कसं वाजलं पाहिजे तुम्हाला? अहो जंक्शन कार्यक्रम
पण काहीतरी वाजा, तोंडाने वाजा, पण काहीतरी वाजा.
तोंडाने जरा पाहूया. अहो, तोंडाने काय
महाराज बरं बघा, तुम्ही पेटी किती लावली म्हणलं, पेटी हा पेटी दोन तीन मधलं बघा, पेट्या आले बघा. आणि गतड्या पेटी लावले घरी जाऊन द्या, जंगसे.
वाजा जरा सुरू करा.
काहीतरी ढोलकी वाजा. हा भाई आवाज वाढवा, बरोबर आवाज आवाज फक्त वाढव. हा आता काही बेस आवाज वाढव. हॅलो हॅलो हॅलो, वाढव तुला आवाज वाढव. हॅलो हॅलो, वा वा वा, हा अतिशय सुंदर, वा वा. हा आता ज्यांनी टाळी वाजवली त्यांना धन्यवाद देतो. आता ज्यांनी नाही वाजवली त्यांना धन्यवाद. हा पण मला वाटतं टाळी वाजणं हे महत्त्वाचं असतं. कशामुळं की टाळ्यामध्ये शक्ती, ताकद, ऊर्जा हे काय आहे फक्त एक कलाकारांना माहीत असतं. म्हणून तुम्ही टाळी वाजली, तुम्ही एक टाळी वाजली तुम्ही एक उडी मारीन, बरोबर आहे. तुम्ही दोन टाळ्या वाजल्या तुम्ही दोन उड्या मारीन. आणि तुम्ही जर चार पाच टाळ्या जर संगत वाजल्या तर मी कुठे जाईन? मंडपो. सकाळपर्यंत मी उपाशी, पाव बटर नाही, वडा नाही, चहा नाही, मारा उपाशी, शाबास. हा म्हणून टाळी ही फार महत्वाची आहे. हा पण पाहूया. हा आता आपल्या या चालू चालू कार्यक्रमातून हा जो उठून जाईन, जो पळून जाईन त्याला शंभर टक्के चिकनगुन्या होईल. इकडे झाला कोणाला चिकनगुन्या झाला का?
काकू, अगं बाई मी बोलते, बाई मी बोलते, सुंदरा काकू बोलते, सुंदरा काकू. अगं बाई आता बाई आई, अगं बाई जिजे, अगं बाई मी बोलते बाया. हा थांबा जरा, तुम्ही थांबा, आता मी सुंदर कार्यक्रम करते. हा लय लांबून पळून आले मी तिकडून. हा करते. हा आणि म्हणून चालू कार्यक्रमात कोणी उठायचं? हा? हा कार्यक्रम पहाटे पाच वाजेपर्यंत चालणार असं म्हण ना. मग मला म्हणून म्हणे याला बोललंय कोणी, शबास मी लय बिगर झोपीचे. हा हा नाही तर तुम्हाला माहिती आहे आपल्या गावात उद्या काय आहे? हा उद्या हा उद्या समाप्ती आहे. हा म्हणजे काय उद्या शेवट दिवस. हा म्हणून उद्या काय म्हणतात सप्त्याचा काला आणि तुमचा गाबाळ घेऊन तुम्ही हाला शबास. हा काय हरकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी हा आता हा कार्यक्रम सुरू झाला आहे तेव्हा आता कोणी उठायचं नाही. पाहूया महाराजांना मी एक विनंती करतो की महाराज तुम्ही एक अशी सुंदरशी गवळ म्हणा. कशी म्हणा? हा अशी गवळ म्हणा की कमी कमी हे सगळे उठून गेले ते चालतील, आपण दोघं पाठ पाहिजे. हा जमन ना? हा एक सुंदरशी गवळण. पीठ लावा दे, पीठ लावा दे. वाढ वाढ वाढ, आजचे दिवस वाढा. आता काय उद्या नाही कालाच आपला, फक्त आजचे दिवस आहे. दोन मिनिटं. हा वा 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 अतिशय सुंदर. काय जेवढं असेल तेवढं वाढा. तुमच्या साऊंड सिटी आम्ही जाहिरात करतो आज. ओके एकदम नंबर एक. हे दोन्ही वाढा हे महाराज.
Hello hello.
Hello check hello. याचा थोडा वाढा या माईकचा.
Hello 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 mic hello
याचा ट्रिबल वाढा मला, ट्रिबल ट्रिबल वाढा, ट्रिबल.
hello hello check.
आणि आवाज वाढा. वा वा हॅलो हॅलो. पाहूया एक सुंदरशी गवळ महाराजांची, एक सुंदर वाद्य महाराष्ट्रामधला एक वेगळा कार्यक्रम माझ्या पहिले वाद्य कसे होतं.
खेले भोवरा खेले भोवरा खेले भोवरा खेले भोवरा गे बाई भोवरा, खेले भोवरा गे बाई भोवरा, राधिकेचा नवरा बाई गे नवरा बाई गे राधिकेचा नवरा गेले भोवरा गे बाई भोवरा गेले भोवरा गे बाई भोवरा राधिकेचा नवरा बाई गे राधिकेचा नवरा बाई गे राधिकेचा नवरा. माझ्या भोवऱ्याचे हरे, माझ्या भोवऱ्याची हरे, सप्त पाताळेच्या वरे हो, सप्त पाताळेच्या वरे, फिरे गर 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 गरा फिरे गर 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 गरा फिरे गर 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 गरा बाई गे राधिकेचा नवरा बाई गे राधिकेचा नवरा बाई गे राधिकेचा नवरा गेले भोवरा गे भोवरा बनला निरगुणे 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 भोवरा बनला निरगुणे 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 त्यावर चंद्र सूर्य दोन्ही त्यावर चंद्र सूर्य दोन्ही ओ दाई शंकर गवरा ओ दाई शंकर गवरा ओ दाई शंकर गवरा बाई गे राधिकेचा नवरा बाई गे राधिकेचा नवरा बाई गे राधिकेचा नवरा गेले भो एका जनार्दनी केलिया हो, एका जनार्दनी केलिया हो, भोवरा खेलून पाहे केलिया, भोवरा खेलून पाहे केलिया. नाद देतो नाद देतो हारी हरा, नाद देतो हारी हरा, बाई गे राधिकेचा नवरा, बाई गे राधिकेचा नवरा, बाई गे राधिकेचा नवरा, केले भोवरा गे बाई भोवरा, केले भोवरा गे बाई भोवरा, राधिकेचा नवरा, बाई गे राधिकेचा नवरा, बाई गे राधिकेचा नवरा, नवरा नवरा.
हॅलो, तर ऐकायला लक्ष द्या, कोणाची तरी बॅटरी राहिलेली आहे, कृपया कोणी बॅटरी विसरून गेले असेल तर त्यांनी स्पीकरवाल्याशी संपर्क साधावा. कोणाची तरी बॅटरी विसरून गेलेले ते इथे जमा केलेले जरी कोणाचे असेल त्यांनी स्पीकरवाल्याकडे घेऊन जावा.
हा, बसून घ्या. कार्यक्रम तुम्ही जोपर्यंत थांबता तोपर्यंत मी कार्यक्रम करेन. कार्यक्रम आता दीड दोन घंटाचा कार्यक्रम आहे, पण आपण सर्वांनी बसून घ्या, हं, कारण ही कला तुम्हाला पाहायला मिळणार नाही. बरं बरं, हां, तर काय हरकत नाही. आता आपल्याला कार्यक्रम अजून पुढचा भरपूर आहे. हा, विनोदी कार्यक्रम आहे. हां, बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या. आता जे काही लांबचे आले तर त्यांना कृपया जायचं असेल तर जाऊ द्या, ज्यांना थांबायचे ते थांबा, कारण एक आज दुर्मिळ कला तुम्हाला ही पाहायला मिळणार नाही. हा, ही कधी आपण हाताने काय वाजतो, अहो हाताने वाजणं तोंडाने सोपं आहे का वाजणं? पण काय म्हणतात, हा, ईश्वराची कृपा जर झाली कोणावर झाली तर हे फार अवघड आहे. आणि म्हणून आज एक आगळी वेगळी तुम्हाला कला कला या ठिकाणी पाहायला मिळते.
हॅलो.
हा, बसून घ्या, बसून घ्या सर, बसून घ्या.
होय, पाय खाली बघ.
बस राहू दे, असं राहू दे. पूर्ण दिसलं पाहिजे महाराज आम्हाला. त्याच्यात तुकाराम महाराज अर्धे मागे नाही गेले पाहिजे.
एक मिनिट. हा वा वा, ही सुंदर गवळण आहे. हा बरं, तुम्ही टाळ्या वाजली म्हणतो महाराजांनी एवढी सुंदरशी गवळण गायली. हा, आणि ती त्याच उमदीची चाल बघा, वाद्य बांधणं एवढं सोपं नाही. आणि म्हणून म्हणून मी सांगत असतो की आमचे वाद्य शाही पडणार नाही, वाद्य तुटणार नाही, पुढे खराब व्हायचं काम नाही. आपल्या हातामध्ये काय नाही, हे देवाचं काम आहे. कोणी हा ईश्वराने दिल्ली, म्हणजे देवान जर वरून किल्ली फिरली तर आपण बिगर तिकिटाची दिल्लीला, बरोबर आहे. म्हणून हे आपल्या हातामध्ये काही नाही. पण आज एक तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, साधू संतांचा आशीर्वाद, आणि म्हणून आशीर्वादाच्या जोरावर सगळं काही होत असतं. म्हणून एक आज महाराष्ट्रामधला एक वेगळा कार्यक्रम या ठिकाणी गवळणी अभंग भावगीतांचा हा सुरेल नजराणा या ठिकाणी आपल्या समोर सादर करत आहोत. म्हणून एक महाराजांची विनंती म्हणजे विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये आलो. तुमचं सर्वांचं दर्शन घडलं आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद मिळाला. म्हणून आज एक सुंदर कार्यक्रम फक्त महाराजांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलो. तर काय हरकत नाही. हा, तर पाहूया महिला मंडळ, तुम्ही सर्व टाळी होती ओके. हा हा बरं, आता एक मी सादर करतो.
तरुणांनी कृपया आलेल्या पब्लिकला थोडं चहा द्या, चहा द्या, चहा वाटायचं काम चालू करा. आणि निश्चितच कलाकारांना दाद हवी ती फक्त आर्थिकची नसेल नसून टाळ्यांची दाद असायला हवी. मी तुम्हा सर्वांना विनंती करेल या ठिकाणी पहिल्याच सुरुवातीला जणू काही कलाकार, हे बघा नाव काय आहे त्यांचं, केशव महाराज. केशव माधवा या नावामध्ये भगवंताच्या नावाचा खऱ्या अर्थाने उच्चार होतोय आणि त्या उच्चारातून सुरुवातीलाच गजानन जानू शिंगोले यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत आणि संदीप सुभाष रुठे यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत आणि जितू दीपक देशमुख यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत.
हॅलो,
महाराजांचं टाळ्यांच्या गजराने स्वागत करा आणि निश्चितच
वा वा वा, काय हरकत नाही. ज्यांना देण्याची इच्छा आहे, जबरदस्ती नाही, परंतु जिवंत कले प्रेम करा. हा, कला ही आली कुठून? तुमच्या गावामध्ये आतापर्यंत सांगा, तुमच्या गावामध्ये आतापर्यंत असा कार्यक्रम कोणी केला का? एवढे मंडळी सांगा ना.
नाही नाही.
हा, आता इथून पुढे लक्ष ठेवा. आता इथून पुढे जर म्हणजे कारण ह्या कलेचा कलाकार महाराष्ट्रात नाही, आज तीस वर्षे महाराष्ट्रामध्ये आहे मी. आणि म्हणून एक वेगळी कला. पण पाहूया अजून महिला मंडळाचा आवाज काही कमी आला, म्हणजे टाळ्यांचा आवाज कमी आला. पण आता मी पुढे म्हणणार महिला मंडळाचा आवाज किती मोठा आहे मला हे बघायचं. हा, मी पुढे म्हणणार, पाठीमागे म्हणायचं. हा, पाहूया महिला मंडळ. ज्ञानदेव जनाबाई, बाकीचे कुठे गेले आहेत ना सगळ्या? हा, मग सगळ्या ठेवायला असं काय आहे? हा, सगळ्या म्हणा सगळ्यांनी. हा, पाहूया महिला मंडळाचा आवाज किती मोठा आहे ते मला हे बघायचं. ज्ञानदेव जनाबाई, ज्ञानदेव जनाबाई, मागच्या काही बोलत नाही. बघा ते मागच्या यांचा जीव घेता पुढच्या. हा हा, सगळ्या म्हणा जसं त्या अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, त्याप्रमाणे तुमचा आवाज पाहिजे.